आपल्या आहारातील द्रव्यामध्ये मधुर, रसाळ आणि गोड असणारा पदार्थ म्हणजे गुळ. पूर्वीपासूनच पदार्थामध्ये गोडवा निर्माण करण्यासाठी गुळ आणि साखर वापरली जाते. अर्थातच आपण जो आहारातील दररोज वापरला जाणारा पदार्थ म्हणजे गुळ, आपण या संदर्भात मित्रांनो आज माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल HealthKattaमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्समध्ये गुळाचा वापर हा सर्वत्र सांगितलेला आहे. गुळ हा साखरेपेक्षा अत्यंत पौष्टिक असा पदार्थ आहे. अजूनही ग्रामीण भागामध्ये जर पाहुणा आला तर आपण त्याला गुळ आणि पाणी देण्याची प्रथा आहे. त्यामागे पाणी कमी जावे हा हेतू आहे व गुळामुळे थकवा दूर होतो. मित्रांनो, गुळ हा अत्यंत पौष्टिक असतो, बलवर्धन करणारा असतो, तसेच रक्त शुद्ध करणारा असल्यामुळे गुळ हा साखरेपेक्षा कधीही सर्वश्रेष्ठ आहे. मित्रांनो, ऊसाचा रस आटवून गुळ तयार केला जातो, त्यामुळे ऊसामधील असणारे खनिज द्रव्ये व क्षार त्यामध्ये तसेच टिकून राहतात. ऊसापासून तयार झालेल्या गुळामध्ये मज्जा, रक्त, मेद व मांस धातू वाढवणारे गुणधर्म असल्यामुळे आपल्या पोटामध्ये जास्त सेवनाने कृमी होतात. एक वर्षाच्या अगोदरचा जर आपण गुळ घेतला तो उष्ण असतो, खारट असतो आणि मधुर असतो. मित्रांनो, काही रुग्णांना जर पाचन संबंधी समस्या असतील तर गुळ खाल्ल्याने त्या समस्या लवकर दूर होतात. गुळ हा वातनाशक, कफनाशक, दमा, खोकला कमी करणारा आहे. हा गुळ मधुर, स्निग्ध व वातनाशक सुद्धा आहे. मलमूत्रांना लवकर तो बाहेर काढतो. एक वर्ष जुना गुळ हा रुची उत्पन्न करणारा, पथ्यकर, स्वादिष्ट, पौष्टिक, हलका, स्निग्ध व श्रम दूर करणारा आहे. तसेच मित्रांनो, ज्या रुग्णांना अनिमियासारखा आजार होत असेल तर त्या रुग्णांनी गुळाचे सेवन करणे अत्यंत उपयुक्त आहे. मित्रांनो, जर गुळ 3 वर्षापूर्वीचा असेल तर तो सर्व दोषाचा नाश करतो. मित्रांनो, जर 3 वर्षापूर्वीचा गुळ असेल तर तो शरीरासाठी अत्यंत उत्तम समजला जातो आणि जर तो गुळ जर 3 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्या गुळाचे सेवन कधीही आपण करू नये. मित्रांनो, जर आपण जुना गुळ खाल्ला तर तो आपल्या शरीरातील अंतर्गत असलेला जो कफ असतो त्याचे पूर्ण निराकरण करतो. मित्रांनो, जर आपण हिरड्याबरोबर गुळ खाल्ला तर शरीरातील असणारा जो कफ असतो तो कफ पूर्णपणे तो नाहीसा करतो. गुळ हा जर सुंठीबरोबर खाल्ला मित्रांनो तर वाताचा नाश करतो. गर्भपात झालेल्या स्त्रियांना गुळ व बाजरीची भाकर खाण्यास सांगतात. गुळ बनविताना जी मित्रांनो काकवी तयार होते ती सुद्धा बलवर्धक व अत्यंत पौष्टिक अशी असते. मित्रांनो, ही काकवी जर आपण अतिसेवन केली तर आपल्याला मधुमेहाचा धोका उत्पन्न होऊ शकतो. गुळ हा रंगाने जरी काळसर असतो तो पिवळा दिसावा म्हणून हल्ली काही रासायनिक पदार्थाचा वापर केला जातो आणि मित्रांनो हे पदार्थ आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहेत. त्यामुळे पिवळा गुळ हा अत्यंत हानिकारक आहे व त्या गुळाची अपेक्षा मुळीच करू नये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक व शेअर करायला मित्रांनो बिलकुल विसरू नका आणि जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आनंदी राहा, निरोगी राहा. नमस्कार.